हॅलो, मी तुमची लाडकी स्पृहा. कसे आहात तुम्ही? मजेत ना? ओळखलत ना? तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज आम्ही स्पेशल बनवणार आहे, तुम्ही ते मला कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच सांगा. चला तर मग आपण रेसिपी पाहूया. ज्या माझ्या घरात ज्या अवेलेबल भाज्या आहेत ना ते सगळ्या इकडे घेतलेल्या आहेत. कढीपत्ता, आलं, लसूण, कांदा, गाजर, फरसबी, कोथिंबीर कोथिंबीर टोमॅटो आणि कोबी. कोबी चिरून बारीक चिरून गरम पाण्यातून धुवून घेतलेला आहे. हे पहा, कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. त्याची भाजी बनवून घेऊया आपण आता. मोहरी, जिरं जिरं, कढीपत्ता,
आता
आलं, लसूण हे सर्व टाकून घेऊया आपण आता. कांदा
खाली.
कांदा छान असा परतून घेऊया आपण.
हम्म.
आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. हे पहा, आता आपण गाजर आणि फरसबी टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये कोबी टाकून घेऊया. थोडस लाल तिखट टाकून घेऊया, धना पावडर, मीठ चवीनुसार, टोमॅटो सॉस एक चमचा, रेड चिल्ली सॉस आपलं तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये आम्ही सोया सॉस टाकत नाही, आम्हा मुलांसाठी तो हानिकारक असतो. आपण दोन मिनिटं झाकून ठेवूया, कारण की भाज्या सगळ्या वाफेवर शिजतील. असं झाकण ठेवून देऊया आपण. पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी दोन मिरच्या, आलं, लसूण, पुदिना, धना पावडर, डाळ. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मला. हे आता आपण मिक्सर करून घेऊया. ही आपली पुदिन्याची चटणी तयार आहे. हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडासा रवा आणि एक दोन चमचे थोडंसं मैदा घातलेला आहे. पंधरा वीस मिनिटं हे भिजत ठेवले ठेवलेलं आहे. हे पहा, हे इथे तयार झालेलं आहे, चांगलं भिजलेलं आहे हे. हे पहा, आता आपण भाजी शिजली का पाहून पाहूया. हे पहा, मस्त असा स्मेल येत आहे आम्हाला. ही काळी मिरी पूड आहे, याच्यामुळे आपल्या भाजीला खूप टेस्ट येते. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. हे पहा, पाहू शकता, याला रव्यामुळे चांगला कुरकुरीतपणा येतो. हे पहा, रवा घातल्यामुळे हे पंधरा मिनिटं भिज. हे याच्या असे छोटे छोटे गोल करून घ्यायचे, म्हणजे आपण चपाती लाटून फ्रँकीसाठीची चपाती गोल करून चपात्या लाटून घेऊया आपण. लई जाड पण नाही आणि लई पातळ पण नाही, आपल्याला मीडियम लाटून घ्यायचे आहे. अशी गोल गरगरीत चपाती लाटून झालेली आहे. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. हे आता आपण तव्यात ठेवून भाजून घेऊया. एक साइड चांगली भाजायची आणि एक साइड जरा कमी भाजायची, जी एक साइड चांगली भाजून घ्यायची. इथे मेयोनीज मेयोनीज सॉस आणि टोमॅटो चटणी लावून घेतलेली आहे, घेत आहे. ही आपली भाजी तयार आहे. याच्या मधोमध अशी आपण ती भाजी घालून घेऊया. दाखवतोय दाखवतोय अशी भाजी लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला रोल करता येऊ शकतो, व्यवस्थित रोल होतो. हे असा रोल करून घ्यायचा. घरगुती बनवलेलं तूप तव्याला लावून घेऊया आपण. आता हा आपण केलेला रोल ह्याच्यावर ठेवूया, म्हणजे जी कमी भाजलेली बाजू आहे ना ती बरोबर चांगल्या भाजलेल्या बाजूसारखी होते. हे असं मस्तपैकी रोल करून घ्यायचं, असं पलटी करून घ्यायचं. हे पाहू शकता, चांगलं भाजून घ्यायचं. रोल सुटता कामा नये. चांगला भाजलेला आहे रोल, हे पाहू शकता. ते आपण काढून घेऊया आणि या पुदिन्याची चटणी संग आपण टेस्ट करूया. हे आपलं तयार आहे व्हेज फ्रँकी. कसं वाटलं सांगा. पुढच्या रेसिपीसाठी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.